प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी आणि मी पश्चिम विदर्भ अमरावती शिक्षक मतदारसंघाची बैठक या ठिकाणी झाली. शिक्षक मतदारसंघाची नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी संदर्भातही बैठक झाली आणि शेतकरी जे आता अडचणीत आले आहे, अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानग्रस्त भागामध्ये आमचा कार्यकर्ता जाऊन शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, शेतमजूरला कशी मदत करता येईल याबद्दलही चर्चा आम्ही केली. आणि कुठलाही पंचनाम्यामध्ये कुठलाही शेतकरी राहू नये, पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं नाव सुटू नये याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा आपापले तलाठी, तिथले ग्रामसेवक, तिथली यंत्रणा यांना सहयोग करा, सपोर्ट करा, सहकार्य करा अशाही सूचना बैठकीत आम्ही दिल्या. या विभागामध्ये खास करून यवतमाळ, महागाव या विभागामध्ये जी पूरहानी झाली आहे त्या पूरहानीमध्येही आणि अमरावतीमध्ये सोयाबीनला जो रोगराई आली आहे, येलो मोजॅक वगैरे मोठ्या प्रमाणावर आला आहे. मी आता तिवस्यामध्ये होतो, तिवस्यामध्ये मी तहसीलदारचा रिपोर्ट घेतला, 12,000 हेक्टरच्या वर येलो मोजॅक त्या ठिकाणी सोयाबीनवर आहे. हाही एक विषय घेऊन आज बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतेही पंचनामे शिल्लक राहणार नाही याकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पावसाने नुकसान झालं आहे. हा काळ आरोप प्रत्यारोपाचा नाही आहे. हा काळ सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, सर्व पक्षांनी एकत्र येऊन सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून शेतकऱ्याला काय जास्तीत जास्त देता येईल असा काळ आहे. ह्या काळामध्ये कुठले आरोप प्रत्यारोप हे काही योग्य नाही असं मला वाटतं. काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे, मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल, जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. मी पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मागच्या वेळी सांगितलं, आत्ताही सांगतो की गोपीचंद पडळकरनी केलेले वाक्य, प्रचार किंवा शब्द रचना ही काही योग्य नाही आहे, ते आपल्या संस्काराची नाही आहे. कुठल्याही नेतृत्वाबद्दल आणि जयंत पाटील साहेबासारख्या व्यक्तीबद्दल ठीक आहे, आमचे राजकीय वैमनस्य आहेत किंवा राजकीय मतभेद आहे, वैमनस्यापेक्षा राजकीय मतभेद आहे, त्यांचे वैचारिक भूमिका वेगळी आहे, आमची वैचारिक भूमिका वेगळी आहे. पण या पातळीवर जाऊन आईवडिलाचा उल्लेख करणे हे काही कुणाला मान्य नाही आहे. गोपीचंद पडळकरजींना आम्ही याच्या ठिकाणी सांगितलेलं आहे पण यानंतर मात्र गोपीचंदजी असे काही शब्द प्रचार करणार नाही याचा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसनी, राहुल गांधींनी 8,000 रुपये खटाखट खटाखट देऊ. माननीय मोदीजींनी किंवा तिथल्या सरकारने, नितीश कुमारजींनी व्यवसाय प्रशिक्षण या आधारावर योजना तयार केली. ही काही लाडक्या बहिणीसारखी योजना नाही आहे. तिथे 10,000 प्रति महिलांना रोजगार निर्मितीचा केलेल्यासाठी हा नेहमीचाच आपला केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा प्रयत्न आहे की रोजगार निर्मिती करणे. त्यामुळे 75 लाख महिलांना स्वयंरोजगाराकरता 10,000 रुपये देणे. या योजनेचा का संबंध आहे मतं खरेदी करण्याचा? निवडणूकच लागली नाही. निवडणुकीला वेळ आहे, पण निवडणूकच लागली नाही असा आरोप करण्यात काय अर्थ आहे? व्यवसाय आणि प्रशिक्षण या विषयाला 10,000 रुपये दिले आहे. आमचं सरकार असताना आम्ही करतो आहे किमान. तुमचं सरकार असताना तुम्ही काहीच केलं नाही. तुम्हाला कोणी थांबवलं होतं उद्धव ठाकरेजींना? त्यांचा पेन कोणी थांबवला होता की या महाराष्ट्रातल्या 2 कोटी महिलांना 10,000 देऊ दे? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष का नाही केलं? त्यांना का नाही केलं? त्यांना कोणी थांबवलं होतं? या राज्यात जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस सरकारने आणि आमच्या सरकारने शेतकऱ्याला मदत केली. हे काँग्रेसच्या सरकारमध्ये लबाडीगिरी झाली. उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये म्हटलं होतं बांधावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी 50,000 रुपये देऊ सरकार आल्यावर, पळाले, हे बांधावर जाऊन देणार होते. त्यामुळे हे लबाडी आहेत. आमचं लोकांची जबाबदारी आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालं, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही आहे. आज शेतकऱ्यासाठी जेवढं करेल तेवढं कमी आहे. केंद्रीय मंत्र्यासोबत माननीय मुख्यमंत्री, मी, अनिल बोंडेजी आमची बैठक आहे अमरावतीच्या पुलाबद्दल. सेंट्रलचा आणि स्टेटचा पैसा मिळवा लागणार आहे, कारण दोघांचंही 50-50% कॉन्ट्रीब्युशन आहे, आम्ही ते करतो आहे. राहिला प्रश्न हॉस्पिटलचा, मागच्या आठवड्यात बैठक झाली आरोग्यमंत्र्याशी. त्यांना मी आरोग्यमंत्र्यांना स्वतः दौरा करणार आहे आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहे, काही पगाराची मागणी होती, पगारासाठी लोक आंदोलनाला गेले, सर्व बैठक मी मंत्रालयात घेतली आहे. त्या ठिकाणी सर्व अधिकारी होते. निश्चितपणे त्याच्यातलाही तोडगा मी काढणार आहे. तसा कायदा नाही आहे की अल्पवयीन मुलांना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गंभीर त्याचा शिक्षा वगैरे होतं. पण आता तुम्ही हे जे म्हणताय याबद्दल नक्कीच मी या विषयात चर्चा माननीय मुख्यमंत्री जर दिल्लीला गेले आहे तर आपल्याला समजलं असेल दिल्लीला कशाकरता गेले. माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान या सर्वांना कशाकरता भेटतं माणूस व्यक्ती, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची, राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.